पोलीस स्टेशन शिवाजीनगर येथे एक घरफोडी संदर्भाने 24 तारखेला गुन्हा दाखल झालेला होता, 24/11ला. त्याच्यामध्ये जवळजवळ 32.5 तोळे सोने हे गेलेले होते. सदरचे जे तक्रारदार आहेत ते तिरुपती येथे देवदर्शनासाठी गेले होते. त्याच्यानंतर त्यांचं घर फुटल्यानंतर आम्ही स्वतः डॉग युनिटला बोलवलेले होते, फिंगरप्रिंट घेण्यात आले. परंतु सदरची घरफोडी ही एवढी चाणाक्ष पद्धतीने केलेली होती, म्हणजे त्याच्यामध्ये काही मोबाईलचा किंवा कुठलाही वापर त्याच्यामध्ये करण्यात आला नव्हता. त्याच्यामुळं आम्ही 8 ते 10 दिवस आमची जी डीबी टीम आहे, PSI Milind Sonkamble, Ravi Bamne, Azhar आहे सिंगल आणि त्यांची टीम, यांनी परिश्रम घेऊन तो आरोपी चालतो कसा, त्याची स्टाईल याच्यावरून त्या आरोपीपर्यंत आम्ही ह्युमन इंटेलिजन्सवरती पोहोचलो आणि त्या आरोपीला ताब्यात घेऊन त्याच्याकडून जे गुन्ह्यामध्ये सोनं गेलेलं होतं 32.5 तोळा, त्यापैकी 30 तोळे सोने आम्ही जप्त करण्यात आलेलं आहे. आणि त्या गुन्ह्यामध्ये एक चांदीचे पैंजण गेलेले होते, ते पैंजण पण जप्त करण्यात आलेले आहे. आणि गुन्ह्यामध्ये वापरलेले त्यांना सायकल किमती 7,000 रुपये असा टोटल मुद्देमाल जवळजवळ 15,10,000चा आम्ही मुद्देमाल जप्त केलेला आहे. आणि त्या सर्व याचं श्रेय हे शिवाजीनगर DB team, PSI Milind Sonkamble आणि त्यांची टीम अझर, बामणे, सिंगल तसेच राठोड यांना जाते.
धन्यवाद.
Thank you.